करा करा महाराज योगाला. लागले का काही? लागले? काल तुम्ही बघितलं का महाराज? नमस्कार, मी आदेश महाराज, राहणार उदगीरचा आहे. आपल्या उदगीरपासून फक्त 15 किलोमीटर अंतरावर काळभैरवनाथाचं मंदिर आहे असं खूप लोकांना माहीत आहे. पण आपल्या उदगीरपासून, आपल्या उदगीरच्या जवळजवळ एक 2% लोकांना माहीत आहे की इथं काळभैरवनाथाचं मंदिर आहे. हा मंदिर 1200 वर्षा जुना आहे आणि हा मंदिर कोणी स्थापन केलेलं मंदिर नाही, तर हा मंदिर स्वतः स्वयंभू महाराज आहेत. तर 1200 वर्षाखालची मूर्ती आहे, स्वयंभू मूर्ती आहे ती. ॲटोमॅटिक जेव्हा मंदिराचे दर अमावस्येला मूर्तीमध्ये बदल होतात, दर अमावस्याला एक वेगळा बदल होतो, दर पौर्णिमेला वेगळे बदल होतात. तर साक्षात काळभैरवनाथाचं मंदिर आहे. तर मला हा चमत्कार कधी झाला, मी 2-3 वेळेस असंच येऊन गेलो मागे, तर त्याच्यामध्ये एक व्यक्ती आंघोळ न करता मंदिराच्या आवारात फिरत होता. त्याच्या अंगावर जवळजवळ 150-200 मधमाशा येऊन बसल्या. पण मला नंतर महाराजांनी सांगितले, हे काशीनाथ महाराज यांनी सांगितले की या मंदिरात जेव्हा कोणी असं म्हणजे शिवाशिवी करून किंवा अशुद्ध अंगाने जर या मंदिरात कोणी प्रवेश केला, त्याच्या अंगावर मोहळ येऊन बसतात. ते प्रत्यक्षात मी अनुभव केलेला आहे. तर 1200 वर्ष जुने मंदिर आहे. आज छोटी गोष्ट नाही, आपल्या मराठवाड्यामध्ये एवढं एवढं जुनं मंदिर माझ्या बघण्यात नाही. आणि हे साक्षात काळभैरवनाथाचं मंदिर आहे. कुठल्याही ह्याच्या इतिहासामध्ये 1200 वर्षामध्ये कोणीही स्थापन केलेलं नाही. इथं आल्यानंतर जवळजवळ माझ्या आत्तापर्यंत माझ्या बघण्यामध्ये आहे, सगळ्या लोकांच्या पिढ्या कमी झाल्या. ज्या ज्या लोकांनी इथल्या वाऱ्या केल्या त्या त्या लोकांच्या बऱ्याचशा पिढ्या कमी होऊन गेल्या. पाचव्या वाऱ्यामध्ये तो वेगळं मोकळा होऊन गेला. आता काळभैरवनाथा ते शिष्य शनी महाराज, बरोबर महाराज? काळभैरवनाथा ते शिष्य शनी महाराज. तर सगळ्यात मोठा चमत्कार की या मंदिरात बाजूला एक आपण शिलालेख बघतोय, हा शनी महाराजाचं मंदिर आहे, शनी महाराजाची मूर्ती आहे. मी जेव्हा ही मूर्ती आहे शनी मंदिर, शनी महाराजांची, मी जेव्हा लॉकडाऊनमध्ये आलो होतो ना, तर ही मूर्ती एवढीच होती. म्हणजे ह्या मूर्तीच्या फक्त 25%, 25% ही मूर्ती होती. आज एवढी मूर्ती आहे, 100% मोठी झालेली आहे. म्हणजे आज 4 पट मोठी झाली आहे. ॲटोमॅटिक ह्या मूर्ती वाढलेली आहे. माझ्याकडे जे प्रूफ आहेत, जर तुम्हाला कोणाला बघायचं असल्यास मी तुम्हाला व्हिडिओ प्रूफ, फोटो, 10 वर्षा 5 वर्षाखालचे फोटो आणून दाखवतो की तेव्हा ही छोटी मूर्ती होती. ॲटोमॅटिक साक्षात शनी महाराजांचा आम्ही आता पूजा केलेली आहे. हे शनिदेव आहेत. इथं कंटू तेलाने पाणी जो वापर करत नाही, तेलाचा आपण इथं वापर करतो. तर हे साक्षात शनी महाराजांची मूर्ती उंच व्हायला लागली. हा चमत्कार महाराष्ट्रात जायला पाहिजे. तर जास्तीत जास्त लोकांना माहीत व्हावं म्हणून आम्ही करतोय. आमचा उद्देश कुठला आर्थिक नाही, आमचा कुठला काही चॅनल्स वगैरे असे काही नाही. फक्त आम्ही लोकांना हे माहिती व्हावं की आपल्या उदगीरमधून 15 किलोमीटर अंतरावर एवढं मोठं एक धाम आहे देवाचं. तर त्या ठिकाणी साक्षात स्वयं शनिदेवाची स्वयंभू मूर्ती आहे. खूप ठिकाणी आपण शनिदेवाचे मंदिर बघतो, त्या मंदिरामध्ये स्थापन केले असतात, पण हे स्थापन केलेली 1200 वर्षाखाली शनी मंदिरची मूर्ती आहे. तुम्ही वाटल्यास आजूबाजूच्या गावात विचारू शकता. तर अजून एक सांगतो, सर्वात महत्त्वाचं, कोरोना जे लॉकडाऊनमध्ये लागला, 4 वर्षाखाली जे कोरोना होता, त्या कोरोनामध्ये ह्या गावातला एकही व्यक्तीला कोरोना झाला नाही. तुम्ही गावात येऊन बघू शकता, माझ्याकडे स्टेटमेंट आहे, तुम्ही चौकशी करू शकता, महाराजांना विचारू शकता. तर एकही व्यक्ती या गावाच्या 5 किलोमीटर 4 किलोमीटर अंतरावर एकही व्यक्तीला कोरोना झालेला नाही, एकही व्यक्ती कोरोना मृत्यू पावला नाही. एवढं मोठं धाम असून देखील आपण या धामापासून वंचित आहे. आता अजून एक सर्वात विषय महत्त्वाचा, हे जे झाड आहे, महाराष्ट्रामध्ये आपल्या भागामध्ये भरपूर झाड आहेत, पण पिपळाच्या झाडामध्ये शिरशीचं झाड कुठं नसतं. तर ह्या झाडाच्या मध्ये शिरशीचं झाड आहे, म्हणजे खूप मोठं दैवी चमत्कार आहे. शिरशीचं झाड महाराष्ट्रात फक्त माझ्या मते कुठे आहे महाराज? पिंपळा झाडामध्ये शिरशीचं झाड कुठे आहे? कुठंच नाही. तुम्ही महाराष्ट्रात कुठेही चौकशी करू शकता. तर एवढ्या मोठ्या आपण या धाममध्ये आलेलो आहे. तर सर्वांनी उदगीरपासून 15 किलोमीटर अंतरावर, जास्त नाही, तर हे मंदिर असं आहे. समोर खूप चांगलं दर आठवड्याला 15 दिवसाला इथं परूचा कार्यक्रम होतो. जर परूला असतात, एका परूला कमीत कमी 1500 2000 लोक इथे येतात. तर एका परूचा खर्च 2 लाख 3 लाख काय असतं मला माहीत नाही, पण असे 200-300 परू पेंडिंग आहेत. एवढ्या लोकांची इथे लोकांचे साकडे घडले, लोकांची इच्छा पूर्ण. आज परू देखील होण्यासाठी हजारो लोकांची रांग लागलेली आहे. तर सर्वांनी उदगीरपासून तोंडारपाटी, तोंडारपाटीपासून क्षेत्रफळी गाव आहे, जास्त लांब नाही, तर तुम्ही इथे येऊ शकता. साक्षात काळभैरवनाथाचं मंदिर आहे. या मंदिरामध्ये तुम्ही येऊन बाबा दर्शन घेऊ शकता. आपण उज्जैनला जातो, उज्जैनमध्ये जे शक्ती मी जसं अनुभवलंय, मी माझा पर्सनल सांगतोय, उज्जैनमध्ये जे अनुभव मी शक्तीचा अनुभवलंय, ही शक्ती आपण या बाबांचे मी अनुभवलंय. तर महाराज आहेत इथले मंदिराचे पुजारी आहेत, या 8 पिढीपासून आहेत, 8 पिढी 9 पिढी झाले हे महाराज आहेत, यांची पिढी कंटिन्यू आहेत. तर सर्वांना मी इच्छा करतो की आमचा कुठलाही चॅनल वगैरे पैशाचा माझा काही संबंध नाही, मी फक्त देवाची, आपण एवढं मोठं धाम आपण विसरून चाललेलो आहे. तर या ठिकाणी आपले उदगीरकर जर आले तर आपल्या गावा म्हणजे खूप मोठ्या लोकांना याचा माहिती होईल, खूप मोठ्या लोकांच्या अडचणी सुटतील. या ठिकाणी कसलीही पीडा असू द्या, मी तुम्हाला 1000% चॅलेंज देतो, 10 मिनिटात ती पीडा निघून जाईल. कसला वशीकरण असू द्या, कसली करणी असू द्या, काही असू द्या, जे काही असू द्या, मला माहीत नाही, तंत्रमंत्र जागा इथं मंदिराच्या गाभाऱ्यावर पाय ठेवला तर निघून जाते. मी तुम्हाला 1001% सांगतो, हजारो लोकांचे अनुभव आमच्याकडे आहेत. तर सर्वांनी बाबांचं दर्शन घ्यावं. शनिदेवाचं साक्षात स्वयंभू मूर्ती आहे. तर सर्व आज अमावस्यानिमित्त आम्ही इथं पूजा करण्यासाठी आलो होतो, योगायोगानं महाराजाचं दर्शन झालं. तर सर्वांनी काळभैरवनाथाचं दर्शनासाठी यावं. जय गुरुदेव. जमलं का? चांगलं बोललो का? पाटील गायब झालं.